राळेगाव तालुक्यातील रावेरी येथील चिमुकल्यांचा निर्धार, गाव रावेरी स्वच्छ समृद्ध करण्याचा. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत रावेरी ग्रामपंचायतीत ग्राम स्वच्छता उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाचा उद्देश गाव स्वच्छ, सुंदर आणि आदर्श बनविणे हा असून ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने दर शनिवार आणि रविवारी सकाळी गावातील सर्व रस्ते, गल्लीबोळ, सार्वजनिक ठिकाणे यांची स्वच्छता करण्यात येते. ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामपंचायत अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबविला जात आहे. या स्वच्छता मोहिमेत ग्रामपंचायतीचे सदस्य, महिला बचत गट, युवक मंडळ तसेच गावातील लहान चिमुकले विद्यार्थीही उत्साहाने सहभागी होत आहेत. दररोज सकाळी साडेपाच वाजता स्नेहल राऊत, दिव्यानी राऊत, अवंती वैद्य, अवनी अरोडे, साक्षी गोंदे, ईश्वरी राऊत, वेदिका डाखोरे, मनु हिवरकर, रेणू डोंगरे, वांशिक डखोरे, श्रावणी झोटिंग, श्रावणी जुनघरे, भाविका बटे, तनु एलेकार, विधी एलेकार, वेदांती थोटे, आराध्या वाकुलकर, सक्षम मेसेकर, सोहम लडी, अर्थव डाखोरे, आयुष ठवरी, प्रथमेश काटकर, नयन आगरकर, प्रीतम राऊत, आर्यन डायरे, अधिक वैद्य, रुद्रा डायरे, शिवम राऊत, मंथन मेसेकर, प्रथमेश अवघडे, प्रणय राऊत, ऋषिकेश वाणी, यश डाखोरे, मधुर बटे, शिवम काटकर, गुरुदेव पाल, जीवन डायरे, चेतन डायरे यांच्यासारखे असंख्य चिमुकले झाडू, टोपल्या, फावडे हाती घेऊन माझे गाव स्वच्छ ठेवणे हीच खरी देशसेवा या भावनाने स्वच्छ आणि परिसर साफ करताना दिसतात. त्यांच्या निष्ठेने आणि जिद्दीने ग्रामस्थांमध्ये प्रेरणादायी संदेश पसरला आहे. स्वच्छतेच्या या अभियानामुळे गावाचे सौंदर्य दिवसेंदिवस वाढत असून ग्रामस्थांमध्ये एकता, जबाबदारी आणि सामाजिक बांधिलकीची भावना निर्माण झाली आहे. गावात आता कचरा टाकणे, प्लास्टिक वापरणे या गोष्टींवर बंदी घालण्यात आली असून पर्यावरणपूरक उपायांचा अवलंब सुरू झाला आहे. गावातील नागरिकांनाही स्वच्छ रावेरी, समृद्ध रावेरी हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून या अभियानात सक्रिय सहभाग नोंदवला आहे. या उपक्रमामुळे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचे उद्दिष्ट सुशासन, स्वच्छता आणि समृद्ध ग्रामविकास प्रत्यक्षात उतरविण्याचे काम रावेरी ग्रामपंचायत यशस्वीपणे करत आहे. रावेरीतील या चिमुकल्याचा निर्धार आणि ग्रामपंचायतीचा उपक्रम इतर गावांसाठी निश्चितच प्रेरणादायी ठरत आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.